आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मराठा विद्या प्रसारक समाजाचे जनता विद्यालय कुंभार्डे विद्यालय मकर संक्रांत हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी हे उपस्थित होते. मुख्याध्यापक प्रकाशकर सर यांनी मकर संक्रांत सणाचे महत्त्व सांगितले. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे या भारत देशात कृषी व्यवस्था व त्यांच्याशी निगडीत अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगणाप्रमाणे पौष या दहाव्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित सण असून तो कालगणनेशी संबंधित असा महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसामध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेले हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगड्यात भरून त्या देवाला अर्पण करतात. त्यानंतर मुख्याध्यापक व शिक्षकांनी सुगड्यात भरलेल्या धान्यांचे पूजन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी स तयार केलेले पतंग उडवले. कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक समिती प्रमुख हिरे मॅडम यांनी केले. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर.